मथुरेला जाऊ नको, दया दुधाचे माठ शिरावर घेऊ नको. उभी राग गवळणी मथुरेला जाऊ नको, दया दुधाचे माठ शिरावर घेऊ नको. उभी राग गवळणी मथुरेला जाऊ नको, दया दुधाचे माठ शिरावर घेऊ नको. उभी राग गवळणी मथुरेला जाऊ नको, दया दुधाचे माठ शिरावर घेऊ नको. गवळणी मथुरेला जाऊ नको, दया दुधाचे माठ शिरावर घेऊ नको. उभी राग गवळणी मथुरेला जाऊ नको, दया दुधाचे माठ शिरावर घेऊ नको. मथुरेला जाऊ नको, माठ शिरावर घेऊ नको.
याला बोलतात ते हा, आता पुढलं काय?
आता काय झाला?
देवांना सांगायला लागेल ना. हा, आता काय देवांना जाऊन सांगायला लागेल.
देवाला हाक मारतो.
माझी सत्ता आहे गवळणी वारी ग,
माझी सत्ता आहे गवळणी वारी ग.
माझी सत्ता आहे गवळणी वारी ग, माझी सत्ता आहे गवळणी वारी ग.
माझी सत्ता आहे गवळणी वारी ग. माझी सत्ता आहे गवळणी वारी ग.
माझी सत्ता आहे गवळणी वारी ग, माझी सत्ता आहे गवळणी वारी ग.
मेंढ्या व सुदामांना सांगितलेली कामगिरी पूर्ण झालेली दिसत नाही, ती आपणच पूर्ण करू. राधे इकडे.
हे सांगण्याचे आपण हात तरी कोण?
मला श्रीकृष्ण भगवान म्हणतात.
श्रीकृष्ण भगवान असे नसतात.
राधे कसे असतात?
काही पद्मावती मस्तकी सोन्याचा किरीट गजर करत असतात.
राधे, मी या मान्य अवतार धरला आहे.
सांगून ती जन्मलीला.
ऐक तर.
ऐक राधिके तुला सांगितो कृष्ण माझं नाव. ऐक राधिके तुला सांगितो श्रीकृष्ण माझं नाव. कंस मामाला आलो माराया गोकुळ माझं गाव. कंस मामाला आलो माराया गोकुळ माझं गाव. गोकुळ माझं गाव. राधिके तुला सांगतो माझं नाव. ऐक राधिके तुला सांगतो श्रीकृष्ण माझं नाव. कंस मामाला आलो माराया गोकुळ माझं गाव. कंस मामाला आलो माराया गोकुळ माझं गाव. गोकुळ पहिला अवतार श्रीकृष्ण संकासुर मारिला. दुसरा अवतार कंस धरणी धरणी पृथ्वी मरा माझे नाव. कंस मामाला आलो माराया गोकुळ माझं गाव. कंस मामाला आलो माराया गोकुळ माझं गाव. गोकुळ माझं गाव.
चौथ्या अवतारी हिरण्यकशिपू मांडीवर पाडिला, मांडीवर पाडिला, मांडीवर पाडिला. वामन रूप घेऊन बळीला पाताळी धाडिला ग. हा क्षत्रियांतनी गर्वारविले परशुराम माझे नाव. क्षत्रियांतनी गर्वारविले परशुराम माझे नाव. गौतमा मला गौतमा मला आलो माराया गोकुळ माझं गाव. एकवीस वेळा क्षत्रियांचा मी गर्व मी हरविला. हा सातवा अवतार राम होऊनी रावण मी मारिला. हा आठवा अवतार तुमच्यासाठी श्रीकृष्ण माझं नाव. आठवा अवतार तुमच्यासाठी श्रीकृष्ण माझं नाव. गौतमा मला गौतमा मला आलो माराया गोकुळ माझं गाव. ऐका राधिके तुला सांगतो श्रीकृष्ण माझं नाव. ऐका राधिके तुला सांगतो श्रीकृष्ण माझं नाव. गौतमा गौतमा मला आलो माराया गोकुळ माझं गाव.
गोकुळ माझं गाव. रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक श्री रवींद्र जगन्नाथ पंडित यांच्याकडून गवळणीसाठी राधे व मावशीसाठी दीडशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तसंच श्री अनिल बाळू शेवाळे यांच्याकडून सर्व कार्यक्रमासाठी पंधराशे रुपयाचं.
तुला आवश्यक दिले होते ते आज
कुठे हरविला तुझ्याने माझ्या प्रीतीचा सागर कुठे हरवला कान्हा रे.
जाऊ दे रे मला, कान्हा रे जाऊ दे रे मला, कान्हा रे जाऊ दे रे मला. तुझ्या आणि माझ्या प्रीतीचा सागर कुठे हरवला, तुझ्या आणि माझ्या प्रीतीचा सागर कुठे हरवला, कान्हा रे जाऊ दे रे मला, कान्हा रे जाऊ दे रे मला, कान्हा रे जाऊ दे रे मला. तुझ्या आणि माझ्या प्रीतीचा सागर कुठे हरवला, तुझ्या आणि माझ्या प्रीतीचा सागर कुठे हरवला, कान्हा रे जाऊ दे रे मला, कान्हा रे जाऊ दे रे मला, कान्हा रे जाऊ दे रे मला. प्रीतीचा सागर कुठे हरवला, तुझ्या आणि माझ्या प्रीतीचा सागर कुठे हरवला, कान्हा रे जाऊ दे रे मला, कान्हा रे जाऊ दे रे मला, कान्हा रे जाऊ दे. आम्ही राजाचे नोकराने रायफल टाकले खांद्यावर, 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 आम्ही राजाचे नोकराने रायफल टाकले खांद्यावर. प्रेम धरलाय तुझ्यावर, प्रेम धरलाय डोंगरावर, प्रेम धरलाय तुझ्यावर, प्रेम धरलाय सशावर, प्रेम धरलाय सशावर आणि कोणी मरक्यावर, प्रेम धरलाय सशावर आणि कोणी मरक्यावर. आम्ही राजाचे नोकराने रायफल टाकले खांद्यावर, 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 आम्ही राजाचे नोकराने रायफल टाकले खांद्यावर. प्रेम धरलाय डुकरावर, प्रेम लागलाय डोंगरावर.
माहिती आहे तिथं काय म्हणतात सकाळी जांभीकडे जाते, जांभीकडे आहे, जांभीकडे. अरे बोंडा पुस्तक आहे. अरे बी अकरा, बी अकरा काय म्हणतात? बी अकरा. अरे बोंड्या जाम असते ना, त्याला काय म्हणतात? बी अकरा, बी अकरा. अरे तुझं बाहुलं.
संध्याकाळी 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 संध्याकाळी. संध्याकाळी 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 संध्याकाळी. संध्याचे आई बी गोरी गोरी, संध्याचे आई बी गोरी गोरी, संध्याकाळी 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 संध्याकाळी.
मथुरेचा राजा कंस.
महाराज कसा काय आहे? असायलाच पाहिजे. मला कोण म्हणतात? मथुरीचा राजा कंस, उग्रसेन राजाचा पुत्र कंस. स्वतःच्या पित्याला बंदिवासात ठेवून हे राज्य हे राज्य हस्तगत केलं.
पण काय करावे? नेहमी गवळणी दहा वाजता येत असता, आज बारा वाजले तरी आता पत्ता नाही. काय करावे काही सुचत नाही. शिपाई, गवळणीचा बंदोबस्त कोणी केला? शिपाई, गवळणीचा बंदोबस्त कोणी केला?
त्या नाटेदारने केला.
खरा बोल,
खराच बोलतोय तो नाटेदारने मला.
बोल. शिपाई, गवळणीचा बंदोबस्त कोणी केला? तुला माहित नाही? ठीक आहे. शिपाई, खरं सांग नाही तर चामडी लोळून काढेन.
खरं सांगतो आता, आई शपथ, हे उमेश काकाने केलं.
हा, काकाने केले? तू काय करीत होता? बोल बोल बोल, चामडी लोळून काढेन. बोल, खरं बोल. शिपाई, खरं सांग, शिरछेद करून टाकेन. बोल बोल, खरं बोल.
महाराज, तो काला कृष्ण याने केलं.
कृष्ण, हे काम माझ्या बहिणीकडं, त्या पुतणीकडं संपवलं पाहिजे. ठीक आहे. पुत्रे, पुतणे, त्या कृष्णाने खूप हैदर करलाय. जा आणि त्याला पाताळात गडून टाक.
जशी आज्ञा दादा.
शिपाई, जा आणि त्या काट्याला माझ्या समोर हजर कर. जा. सोड सोड पडला.
आनंद वाटे माझ्या मनाला, माझ्या दिवस आनंदाचा, पावसाचा या मरणाचा. आनंद वाटे माझ्या मनाला, आनंद वाटे.
आनंद आनंदाचा या वर्णाचा.
मामाचं गाव सांगून कट कारस्थाना रचतोस काय? बोल, कमानीचा बंदोबस्त कोणी केला?
मी केला.
चुप कार्ट्या, सुखासुखी गवळणीला मथुरेला पाठवून दे.
नाही.
नाही, सुखासुखी गवळणीला मथुरेला पाठवून दे.
नाही मामा.
बोल, नाही तर वाय झेल.
नको देवा, आम्ही कशाला?
राम राम
पडवतोय पैसा.